मंडळी, आम्ही आहोत सज्जनगडावर आणि इकडून फार सुंदर उदयपूर सिटीचं दृश्य तुम्ही पाहू शकता. आता हे दोन मुख्य तलाव आहेत. हा आहे फतेहसागर आणि हा आहे लेक पिचोला. पिचोलाच्या इकडे तुम्हाला हे दिसतंय, थांबा थोडं झूम करून दाखवतो तुम्हाला. अजून करूया. हे व्हाईट कलरचं तुम्हाला मध्ये दिसतंय ते आहे ताज हॉटेल आणि त्याच्या मागे तो असा येल्लो शेडवाला सिटी पॅलेस. सिटी पॅलेसवरून तुम्ही बोट करून इथे जाऊ शकता. याला म्हणतात जगमंदिर. आणि आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलोय ते आहे हे बघा इथे, हे व्हाईट राडेसन आणि त्याच्या बाजूलाच आहे फतेहसागर.
थोड़ी आएंगे.
आणि या सज्जनगडवर ही सगळी गर्दी तुम्ही बघू शकता. हे सगळे सनसेट बघण्यासाठी आलेले आहेत इकडे. बघा <laughs> किती लोक आहेत ते. त्यात आपला पंचू. काय पंचू, कुठे जागा बिगा मिळाली कट्ट्यावर?
कुठेच नाही. कसा बघायचा सनसेट?
अरे घुसावं लागते, आपण मुंबईची माणसं, आपण नाही घुसणार तर कोण घुसणार? लोकल ट्रेनचा अनुभव. व्हिडिओ फोटो घेऊन घेऊन थकलेला आपला पंछा तिकडे बघा, मस्त आनंद घेते. काय टायमिंग होता तिचा. बरं वाटतं तिला असं शांत बघून. अरे लय सनसेट बघितले रे मी, बस झालं, बरीच दिवाळी बघितली. सनसेट मध्ये तरी काय, मला तुझाच चेहरा बघायचा आहे. तिला काय कळतंय, येडं पंचू. पुण्याचे बरेच लोक भेटले आम्हाला सकाळपासून.
अच्छा, कल्याणी.
कल्याणी पुण्यातून. Thank you for following.
Yes, thank you, thank you for making.
काही बोलायचं आपल्या लोकांना?
नाही, I just want to say thank you for making beautiful vlogs. आणि मला फार म्हणजे मी तशी फुडी आहे, पण एवढं छान बनवता नाही, पण तुमचे व्लॉग्स बघून अजून इच्छा होते काहीतरी नवीन बनवू.
हाच हेतू होता.
नाही
मजा आली.
नाही, मला खायला मजा येते म्हणून.
आणि हा, you're more beautiful than the videos in reality.
चलो एन्जॉय.